उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
होम ग्राउंडवर उमेदवार रामदास मेदगे बरसले, प्रतिस्पर्धी उमेदवारांचा घेतला समाचार. चुंचाळे गावाला गृहीत धरले होते, आता जागा दाखवण्याची वेळ. नाशिक महानगरपालिका निवडणुकांची तारीख जसजशी जवळ येते आहे तसतशी निवडणूक प्रचाराला अधिकच वेग येताना दिसत आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आज दिनांक 10 जानेवारी रोजी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ चुंचाळे गावात भव्य चौक सभेचं आयोजन करण्यात आले होते आणि या सभेत चुंचाळे गावचे भूमिपुत्र आणि भाजपाचे उमेदवार रामदास मेदगे यांनी जोरदार भाषण करत प्रतिस्पर्धी उमेदवारांचा समाचार घेतला आहे. आजपर्यंत जो कोणी नगरसेवक झाला त्यांनी चुंचाळे गावातील मतदारांना गृहीत धरून केवळ विकासाच्या नावावर मते मागितली, मात्र प्रत्यक्षात गावाचा विकास शून्यच राहिला असा थेट आरोप त्यांनी केला आहे. पुढे बोलताना मेदगे यांनी म्हटले, आता यापुढे हे चालणार नाही. चुंचाळे गावाला गृहीत धरण्याची मानसिकता बदलण्याची वेळ आलेली आहे आणि या गावाचा खरा विकास करायचा असेल तर भूमिपुत्रालाच संधी द्यावी लागेल. गावातील पाणी, रस्ते, ड्रेनेज, मूलभूत सुविधा आदी समस्यांचा पाढा वाचत त्यांनी निवडून आल्यास या प्रश्नांना प्राधान्यानं सोडवण्याचा शब्द दिलाय. रामदास मेदगे यांचे भाषण सुरू असताना रामदास भाऊ आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. सभेला नागरिकांची मोठी उपस्थिती लाभली होती. यावेळी उपस्थित असलेल्या ज्येष्ठ महिलांनी आपली भूमिका स्पष्ट करत सांगितले की यापुढे कोणत्याही भूलथापांना बळी न पडता आम्ही भूमिपुत्राच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार आहोत. या चौक सभेमुळे चुंचाळे गावात भाजप उमेदवार रामदास मेदगे यांना वाढता पाठिंबा मिळत असल्याचे चित्र स्पष्टपणे दिसून आले.
गावामध्ये सगळ्यात मोठी समस्या जी आहे ती स्मशानभूमीची समस्या आहे. तर मग त्यांना सांगितलं, मग ते म्हणे कुठं जाता तुम्ही? ते म्हणे आम्हाला पंचवटी नाही तर मोरवाडी नाही तर सातपुडा अशा ठिकाणी जावं लागतं. प्रत्येकच व्यक्तीला आमच्या इथलं वैकुंठ रथ वगैरे या सगळ्या गोष्टी तर आमच्याकडे नाहीच आहे. म्हणजे आमच्या घरामध्ये जर एखादी दुःखद घटना झाली तर आम्हाला पहिले टेन्शन हे येतं, तो माणूस गेल्याचं दुःख राहतं, त्याच्या नंतर हे त्याची क्रिया कुठं करायची हे आम्हाला हे राहतं. तर मग काय करता येईल म्हणे, तुमच्याकडे जागा आहे का? म्हणलो आमच्याकडे जागा नाशिक पंचवटी पांजरापोळ यांची आपल्याला आपण जर त्यांच्याकडे मागणी केली तर ते आपल्याला जागा देऊ शकता असं मी त्यांना सुचवलं. मग ठीक आहे, तेव्हा आपण पत्र काढू. पत्र काढलं, पत्र काढल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांनी मला फोन केला, आम्ही सर्व त्याच्यात गेलो आणि त्यांनी आम्हाला सांगितलं ठीक आहे म्हणे तुम्ही फीडबॅक घेतला. तर त्यांनी सांगितलं की आम्ही स्मशानभूमीसाठी तुम्हाला 20 गुंठे कमीत कमी जागा आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देतो.
काम करायचं असलं ना, काम होतं, पण इच्छाशक्ती लागते. त्यांच्यामध्ये इच्छाशक्ती नाही ना. आणि दुसरी गोष्ट आहे, आता आपल्या गावामध्ये तुम्हाला सांगतो, आपले तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपल्याकडे आपल्या ज्या घरांची साईज आहे, इथून माझ्या घरापासून तर तुमच्या सगळ्यांच्या घराची साईज तीच आहे. तर आपण तिथंच स्वयंपाक करायचा, तिथंच जेवायचं. मग आपले हे मुलं आहे, समजा आपले गटरचे पाणी वाहतं, त्याच्यातच खेळतात. मग आपल्याला एखादं क्रीडांगण म्हणजे हे नकोय का आपल्याला गार्डन वगैरे? आपल्याला वाटत नाही का मोठ्या लोकांच्या घरी तिकडं कॉलेज रोड, गंगापूर रोडचे जे मुलं आहे, जे जाता गार्डन मध्ये खेळायला, आपले मुलं खेळूशी वाटत नाही का त्याच्यामध्ये? का बरं माणसं नाही का आपण? मग या सगळ्या गोष्टी आपल्या इकडे झाल्या पाहिजे. या सगळ्या गोष्टीचा तुम्ही विचार करा. आता यांना 8-8, 9-9 वर्ष दिले आपण, 8-9 वर्षामध्ये त्या समस्या सोडवल्या नाही. आता मोठे मोठे भाषण करून सांगता की हे काम मंजूर आहे, एवढे पैसे मंजूर नाही, आम्ही करू. तुम्हाला जर 10 वर्षामध्ये या गोष्टी करता आल्या नाही, तुम्ही त्या पुढे करशाल काय? तुमची गॅरंटी काय आहे? यांच्या भरोसा आहे तुम्हाला आता? मग आता एक नगरसेवक राहतो, हा एक सेवक राहतो, कुटुंबाचा एक तो व्यक्ती असतो, तर त्याची जबाबदारी असते आपल्या परिसरामध्ये जर काही सुख दुःख कोणाचं काही झालं तर त्याच्यामध्ये आपण सहभाग घेतला पाहिजे, थोडासा खालीचा वाटा घेतला पाहिजे. 350 कोटी रुपयाचे कामं झाले सांगता इकडं तुमच्या गावात 1 रुपयाचं काम आहे की इथं 1 रुपयाचं? आपल्या महिला त्या दिवशी कमी दाबाचं पाणी आलं नव्हतं त्या दिवशी आपल्याकडे 2 दिवस, तर बिचारा गेल्या तिथं नगरसेवक म्हणून गेल्या ना, का घरातून पाणी मागा गेल्या त्या? काय उत्तर आलं तुम्हाला? वॉलमॅन का जा, वॉलमॅन का तुम्हाला जाता येत असतं, तुम्हाला काय निवडून दिलं असतं? लक्षात ठेवा ते 15 तारखेला सगळ्यांनी फक्त.